आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळं आमरस शिरा हा झालाच पाहिजे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी रवा, एक वाटी साखर, एक वाटी आंब्याचा पल्प, तूप, बदाम, वेलची आणि काजू. आपण हा रवा भाजून घेऊयात. रवा आधी थोडासा गरम करून घ्यायचा आहे आणि नंतर तूप टाकायचं आहे. हा रवा तांबूस रंगावर मस्त मंद आचेवर भाजून घ्यावा, त्यामुळे शिरा चांगला फुलतो. हा रवा आता तांबूस रंगावर छान भाजला आहे. आता आपण यात घालूयात एक कप गरम केलेलं पाणी आणि शिरा वाफून घेऊयात. आता हा आपला शिरा वाफला आहे. आपण यात आता घालूयात साखर. आता साखर पूर्ण विरघळली आहे. यात आपण घालून घेऊयात आंब्याचा पल्प आणि हे सारण चांगलं वाफून घेऊयात. आता आपण यात घालूयात वेलची पावडर आणि सर्व मिक्स करून घेऊयात. शिरा तयार झाला आहे. आता यात घालूयात ड्रायफ्रूट्स.